नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जि प शाळा अगस्तीनगरचे शताब्दी अगस्ती कला महोत्सव उत्साहात साजरा. जानेवारी सव्वीस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जि प शाळा अगस्तीनगर या ठिकाणी बालचमुनी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य आविष्कार सादर करून अगस्तीकरांची मने जिंकली. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय शीतल सनी देवकुळे, प्रमुख पाहुणे व कार्यक्रमाचे उद्घाटक लोकनियुक्त सरपंच माननीय श्री दाजी भाऊ पवार, उपसरपंच माननीय सौ पल्लवी पवार, रेणावी केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री सुभाष शिंदे साहेब, अगस्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री नाईक सर, अगस्तीनगर गावचे पोलीस पाटील श्री जालिंदर काकासो पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी माननीय श्री भरत यादव व बिस्कुटवाडी फेम बाळासाहेब पाटील उर्फ चतुर भावड्या यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक शिंदे सर यांनी केले. कार्यक्रमासाठी अगस्तीनगर व अगस्तीनगर पंचक्रोशीमधील हजारो लोकांची उपस्थिती लाभली. त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, सर्व तरुण मंडळे, सर्व पालक यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. त्याचबरोबर माजी विद्यार्थ्यांच्याकडून सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभलेले Sushant Sawant, Anil Pawar, S P photography, Sathiya photo choreographer Vikram Gurav, Sakshi Pawar, Priyanka Aivale, Ashok Gujale, निवेदक भारत गुरव, यूट्यूब लाईव्ह शुभम तोडकर व सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे सहाय्यक शिक्षिका सौ दाभोळे मॅडम यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.